अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस वार मंगळवार आणि आज आहे शनी जयंती. तर शनी जयंतीनिमित्त या वस्तूंचं दान आवर्जून करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी कुठल्या गोष्टी करू नयेत, कुठल्या कराव्यात याचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शनी जयंतीचा सण शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेषतः शुभ मानला जातो. जर तुम्हाला शनीच्या साडेसाती, त्याचबरोबर बघा किंवा इतर कोणत्याही शनी दोषाचा त्रास जर होत असेल तर या दिवशी काही खास वस्तू दान केल्याने तुमचे सर्व त्रास दूर हो होतील. त्याचबरोबर बघा, ह्या शनी साडेसाती नसेल किंवा कुठलाही अगदी त्रास नसेल तरी देखील या दिवशी या वस्तूंचं दान आवर्जून करा, जेणेकरून शनीची कृपा जी आहे ती तुमच्यावर राहील. तर शनी जयंतीच्या दिवशी दानाचं महत्त्व का काय आहे? तर शनी जयंती ही ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते आणि जी यावर्षी मंगळवार सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा दिवस भगवान शनिदेवांची जयंती म्हणून साजरा केला जातो आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेषतः शुभ मानला जातो. जर तुम्हाला शनीची साडेसाती ते किंवा इतर काही दोष असतील किंवा नसतील तरी देखील या दिवशी काही खास वस्तू दान केल्याचे केल्यानं तुमचे सर्व त्रास आर त्याचबरोबर काही अडचणी असतील, संकट येत असतील तर ते नक्कीच दूर होतील. शनी जयंतीनिमित्त दान करण्यासाठी काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्या आहेत. कारण बघा, ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला विशेष स्थान देण्यात आलेलं आहे. शनी हा न्यायाधीश आहे, न्यायाची देवता आहे. तो लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देत असतो. नेहमी तुमच्या क्षमतेनुसार तुम आणि पूर्ण भक्तीने दान करावं. दान गुप्त ठेवणं अधिक पुण्यपूर्ण पुण्यपूर्ण मानलं जातं. ज्याला खरोखर गरज आहे त्या व्यक्तीला आवर्जून दान करा. दानधर्मासोबतच तुमचे कर्म शुद्ध ठेवा, प्रामाणिकपणे जीवन जगा आणि कोणालाही इजा करू नका. अगदी बघा, शनी जयंतीला या गोष्टी दान केल्यानं शनिदेवांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व त्रास आणि अडथळ्यांपासून मुक्तता देखील मिळते. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे शनिदेवांना खूप प्रिय आहेत आणि त्यांचे दान केल्याने शनीचे नकारात्मक प्रभाव जो आहे तो कमी होतात. हे दु बघा, दुर्दैव दूर करते आणि घरात शांती आणि समृद्धी आणतं. गरीब गरजू व्यक्तींना किंवा शनी मंदिरात दान तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे उडदाची डाळ. काळी उडदाची डाळ. काळी उडीद देखील शनिग्रहाशी संबंधित मानली जाते. हे दान केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, संपत्ती वाढते आणि शनिदेव प्रसन्न होतात. गरिबांना, विशेषतः शनी मंदिराबाहेर बसलेल्या लोकांना, गरजू व्यक्तींना, अगदी कुठल्याही कोणत्याही गरजू कुटुंबाला तुम्ही उडदाची बघा काही नाही तर अगदी पाव किलो तरी तुम्ही किंवा अगदी वाटीभर जरी काळी उडदाची डाळ दान केली तरी अतिशय उत्तम. यानंतर आहे ते म्हणजे मोहरीचं तेल. शनिदेवाला मोहरीचं तेल खूप प्रिय खूप प्रिय आहे आणि शनी जयंतीला मोहरीचं तेल दान करून शनी मंदिरात दिवा लावल्यानं शनिदेव शांत होतात आणि त्यांचा आशीर्वाद भरभरून मिळतो. यामुळे आरोग्याशी संबंधित सर्व समस्या देखील दूर होतात. शनी मंदिरात किंवा अगदी कोणत्याही गरिबांना तुम्ही दान करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे काळे कपडे. काळे कपडे शनिदेवांची ऊर्जा आणि प्रभाव दर्श दाखवणारे हे कल रंग आहे. काळे कपडे दान केल्याने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि शनिदेवाचे शुभ फळ देखील मिळतं. तसेच तुमची जी काही खूप दिवसापासून अडकलेली कामे आहेत ती पूर्ण करण्यास मदत होते. एखाद्या गरीब किंवा असहाय्य व्यक्तीला या दिवशी तुम्ही काळे कपडे दान करू शकता. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे लोखंडी वस्तू. लोखंड हा शनीचा धातू आहे आणि लोखंडापासून बनवलेल्या वस्तूचं दान केल्यानं शनिदेव प्रसन्न होतात आणि सर्व संकटे देखील दूर करतात. गरिबांना लोखंडी भांडी किंवा इतर कोणतीही लोखंडी वस्तू दान करा. शनी जयंतीला बूट, चप्पल दान करणं शुभ मानलं जातं. यामुळे शनिग्रहाशी संबंधित त्रास दूर होतात आणि जीवनातील सर्व अडथळे देखील कमी होतात. गरजू व्यक्तीला विशेषतः बघा जे अनवाणी पायांनी चाललेलं आहे त्यांना तुम्ही चप्पल दान करू शकता, बूट दान करू शकता. अगदी यथाशक्ती जे शक्य होईल ते या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. शनी जयंती या दिवशी काही गोष्टी करणं देखील टाळलं पाहिजे. या दिवशी तेल, मा मांस, मद्यपान आणि तामसिक पदार्थ जे आहे त्याचं सेवन करू नये. तसेच केस आणि नखे कापणे देखील टाळावं. त्याचबरोबर वडीलधाऱ्यांचा किंवा पूर्वजांचा अनादर करू नये आणि गाय, कुत्रे आणि कावळे यांना इजा करू नये. त्याचबरोबर का या दिवशी काय करू नये तर बघा, जुने तेल, जुने खराब किंवा दूषित तेल शनिदेवांना अर्पण करू नये किंवा दान करू नये. त्याचबरोबर या दिवशी केस किंवा नखे कापडू कापू नये. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा वाद किंवा भांडण तंटा करू नये, वादविवाद टाळावा. या दिवशी लोखंडी वस्तू किंवा शनिदेवाशी संबंधित वस्तू खरेदी करणं देखील टाळावं.
त्याचबरोबर वडीलधाऱ्यांचा किंवा पूर्वजांचा अनादर करू नये. गाय, कुत्रे आणि कावळा यांना विनाकारण त्रास देखील देऊ नये. त्याचबरोबर तर बघा मांस मांसाहार करू नये. तामसिक पदार्थाचं सेवन या दिवशी आवर्जून टाळावं. तर ही छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.